आज आपण बघणार आहोत एकदम कुरकुरीत मक्याची भजी, कॉर्न भजी, कॉर्न पकोडा. तुम्ही याला काहीही म्हणू शकता, खायला मात्र एक नंबर लागतो. आता एका मक्यापासून किती बरं प्लेट भजी तयार होतात, अगदी कमीत कमी साहित्यामध्ये कुरकुरीत भजी कशी बरं तयार करायची, भजी तेलामध्ये सोडताना मक्याचे दाणे सुटू नये, फुटू नये म्हणून कोणती बरं काळजी घ्यायची, हे सगळं या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. म्हणून व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग सुरुवात करूया. आता तसं बघायला गेलं तर मे महिन्यातच पावसाळ्याला सुरुवात झालेली आहे. पावसाळ्यामध्ये मुबलक प्रमाणात मक्याचे दाणे, मका भरपूर बाजारामध्ये येतो. मग अशी ही कुरकुरीत भजी एकदा झालीच पाहिजे. आता कुरकुरीत मक्याची भजी बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा इथे आपण एक मोठ्या आकाराचा कणीस किंवा ज्याला मका म्हणतो ते घेतलेला आहे. आता बाजारातून आणल्यानंतर त्याची सगळी वरची पानं काढून घ्यायची आहे, नळाखाली स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि एक तर सुरीने किंवा हाताने त्याचे असे दाणे काढून घ्यायचे आहे. आता एका मक्यापासून किंवा एका कणसापासून साधारणतः दोन प्लेट किंवा दोन जणांना भजी अगदी व्यवस्थित पुरतात. आता तुम्ही जर बॅचलर असाल, पहिल्यांदा बनवत असाल, प्रमाण तुम्हाला कळत नसेल तर सरळ घरातल्या एखाद्या वाटीने किंवा मेजरिंग कपने मक्याचे दाणे मोजून घ्यायचे आहे. तर सुरुवातीला असा हा एक कप घेतलेला आहे आणि उरलेला हा अर्धा कप, म्हणजे साधारणतः एका मक्यापासून एका कणसापासून दीड कप मक्याचे दाणे आपल्याला अगदी सहज मिळतात. तुम्हाला जर या प्रमाणात करायचं असेल तर हे प्रमाण घेऊन तुम्ही भजी तयार करू शकता. जास्त करायचं असेल तर प्रमाण तुम्ही इथे वाढवू शकता. दीड कप मक्याच्या दाण्यांसाठी अगदी अर्धा चमचा किंवा चवीपुरता आपण मीठ घेणार आहोत. हा ओला मका हाताने आपल्याला साधारणतः दोन ते तीन मिनिटं चांगलं कुस्करून घ्यायचं आहे. म्हणजे एका मक्याच्या दाण्याचे साधारणतः दोन ते तीन तुकडे होतील किंवा थोडासा मॅश होईल या पद्धतीने आपल्याला हे करून घ्यायचं आहे. आता हे तुम्ही मिक्सरला सुद्धा करू शकता, पण मिक्सरला केल्यामुळे अगदीच याची पेस्ट होते. एकदा फक्त फिरवलं तरी याची पेस्ट होते, म्हणून शक्यतो हाताने करा. जर हाताने जमत नसेल तर एखादं पावभाजी मॅशर घ्या किंवा घरातला ग्लास तांब्याने तुम्ही करू शकता, पण शक्यतो मिक्सरला करू नका, कारण मिक्सरला केल्यामुळे त्याला खूप जास्त पाणी सुटतं. पाणी सुटल्यामुळे आपण हवं तितकं पीठ घालतो आणि तुमची भजी अगदी मऊसूत होते, ती अजिबात कुरकुरीत होत नाही. थोडंसं हाताने, थोडंसं असं ग्लासने साधारणतः एक पाच मिनटं आपण असं हे कुस्करून घेतलेलं आहे. एकाच हे दोन ते तीन तुकडे झालेत. काही मके इथे मॅश झाल्यासारखे दिसत असतील आणि काही मके अख्खे राहिले तरीसुद्धा चालू शकेल. म्हणजे याला खूप जास्त पीठ लागत नाही आणि तुमचं ही भजी अजिबात नरमसुद्धा पडणार नाही. आता यामध्ये साधारणतः एक हिरवी मिरची अगदी बारीक बारीक चिरून घेतलेली आहे. हिरवी मिरची आवडीनुसार कमी अधिक करू शकता. सोबतच पाच सहा लसणाच्या पाकळ्या, एक इंच आलं मस्त किसणीवर किसून घेतलंय. शक्यतो आलं लसूण इथे ताजंच घाला, कारण भजीला चव अगदी छान येते. जर करून ठेवलेली आलं लसूण पेस्ट असेल ती अगदी पाव चमचा तुम्ही इथे वापरू शकता.
एक दोन ते तीन चमचे बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. अगदी पाव चमचा धने जिरे पूड घेतलेली आहे. एक चमचा धने, अर्धा चमचा जिरं थोडंसं खलबत्त्यावर जाडसर कुटून घातलं तरी सुद्धा चालू शकेल. आता यामध्ये अगदी पाव चमचा काश्मीरी मिरची पूड घेतली आहे. आता ज्या कपने दीड कप मक्याचे दाणे घेतलेले होते अगदी त्याच कपने सुरुवातीला अर्धा कप आपण इथे कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे. कॉर्नफ्लोअर तुमच्याकडे नसेल तर याऐवजी तुम्ही इथे तांदूळाचं पीठ किंवा एक कप पोहे मिक्सरला बारीक करून त्याची पूड वापरू शकता. किंवा तुम्हाला जर मधुमेह, डायबिटीस सारखे आजार असतील तर या पिठाऐवजी तुम्ही इथे अर्धा कप ज्वारीचं पीठ जरी वापरलं तरी सुद्धा चालू शकेल. तर जसजसं तुम्ही याला चोळत जाल तसतसं मक्याचं पाणी रिलीज होतं आणि आणखीन याला ओलसरपणा येतो. तर साधारणतः मिनिटभर असं हे छान आपण चोळून घेतलं आहे, म्हणजे एक्स्ट्रा जे मक्याला पाणी सुटलेलं असतं त्या पाण्यामध्येच आपण हे पीठ मळून घेतलं आहे. अजिबात वेगळं वरून पाणी अजिबात इथे वापरायचं नाही. तर इथे तुम्ही बघू शकता अर्धा कप सुरुवातीला कॉर्नफ्लोअर घालून असं हे पीठ ओलसर झाल्यासारखं दिसतंय, म्हणून पुन्हा पाव कप कॉर्नफ्लोअर आपण इथे वाढवलेला आहे. पीठ तुम्हाला थोडं कमी जास्त इथे लागू शकतं. मला दीड कप मक्यासाठी साधारणतः पाऊण कप पीठ लागलेलं आहे. मक्याचं पीठ घेऊ शकता, ज्वारीचं पीठ घेऊ शकता, तांदूळाचं पीठ किंवा सांगितल्याप्रमाणे पोह्यांची पावडर वापरू शकता. जसं आपण कोबीच्या मंचुरियनसाठी कसा घट्ट पिठाचा गोळा करून घेतो अगदी तसाच आपल्याला इथे पिठाचा गोळा करून घ्यायचा आहे. घेतलेली जिन्नस त्याचं प्रमाण तर घरातल्या एखाद्या वाटीने कपाने मोजून घेतलं जर परफेक्ट असेल तसं हे पीठ परफेक्ट तुमचं तयार होतं. आता हे पीठ जर तुमचं जास्त ओलसर असेल तर अगदी मौसूद भजी तयार होते. असं हे थोडंसं ड्राय किंवा कोरडं कोरडं वाटत असेल तर शंभर टक्के तुमची भजी कुरकुरीत तयार होणार आहे. असं हे कोरडंच आपल्याला पीठ करून घ्यायचं आहे. आता जसं तुम्हाला लहान मोठा भजीचा गोळा लागत असेल त्यानुसार गोळा घ्यायचा आहे आणि हातावर थोडंसं गोल शेप करून तुम्हाला कडकडीत तेलावर हे तळून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर एक एक भजी तुम्ही सोडू शकता किंवा भजी ताटावर अशी एक एक करून ठेवली आणि अगदी आयत्या वेळेस तुम्ही यामध्ये घातली तरीसुद्धा चालू शकेल. आणि ज्याही कढईमध्ये तुम्ही तेल गरम करताय छान कडकडीत धूर येईपर्यंत आपल्याला गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे भजी तुमची अगदी शंभर टक्के कुरकुरीत होणारच. आता भजी घालताना अजिबात घाई करायची नाही, अगदी निगुतीने सावकाशपणे आपल्याला भजी तेलामध्ये सोडायची, एक एक सोडली तरी सुद्धा चालू शकेल. आता कढई किंवा तेलामध्ये भजी सोडताना अजिबात व्हिडिओ स्किप केलेला नाही, कंटिन्यू तुम्हाला दाखवलेला आहे. तुम्ही इथे बघू शकता अजिबात इथे मक्याचे दाणे तेलामध्ये सुटलेले नाही, फुटलेले नाही, एकदम परफेक्ट असे तयार झालेले आहे. आणि बघू शकता भजी अशी छान एकमेकांना चिटकून बसल्यासारखी दिसत असेल. तर या प्रमाणात नक्की भजी करून बघा, अजिबात तेलामध्ये सुटणार नाही, फुटणार नाही, परफेक्ट भजी तुमची तयार होईल. आता बाजू उलटून घेणार आहोत आणि मोठ्या आचेवरच साधारणतः दोन्ही बाजूने एक पाच सहा मिनिटं लालसर रंग होईपर्यंत किंवा छान कडक कुरकुरीत होईपर्यंत आपण तळून घेतलेले आहे. रंग छान बदललेला आहे, छान कुरकुरीत क्रिस्पी झाल्यानंतर एखाद्या झारीवर किंवा अशा या नेटवर काढून घ्यायचं, म्हणजे एक्स्ट्रा तेल सगळं खाली निथळून येतं आणि यावर भजी तुमची बराच वेळ कुरकुरीत राहते. या सगळ्या टिप्स वापरून ही भजी तुम्ही सुद्धा नक्की करून बघा.
आता तुम्हाला जर सेम पिठाची भजी करायची नसेल, तेलकट खायला आवडत नसेल तर सेम पिठापासून तुम्हाला इथे छोटे छोटे थालीपीठं तव्यावर थोडंसं तेल तूप लावून दोन्ही बाजूने खरपूस भाजून खाऊ शकता. किंवा तुम्हाला तेलामध्येच खायचं असेल तर याचे चपटे कटलेट्स किंवा नगेट्स वगैरे सुद्धा तुम्ही तयार करू शकता. तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही करून खाऊ शकता. खूप जास्त पौष्टिकसुद्धा आहे, एकदम कुरकुरीतसुद्धा आहे आणि येता या पावसाळ्यामध्ये खायला अगदीच मजा येते. एकदम चपटे वडे करून तळून घेतले तरीसुद्धा चालू शकेल, म्हणजे कॉर्न वडा तुमचा तयार होईल. तुम्हाला जसं आवडेल या पिठापासून तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे पदार्थ करून खाऊ शकता. तर इथे आपण सगळी भजी तळून घेतलेली आहे. बघितलं, कमीत कमी साहित्यात एकदम कुरकुरीत, कमी तेलकट आणि मस्त चवीची एकदम पौष्टिक तुमची ही कॉर्न पकोडा किंवा कॉर्न भजी, मक्याची भजी खाण्यासाठी तयार आहे. नुसतीच खायला सुद्धा छान लागते. टोमॅटो केचप असेल, हिरवी चटणी असेल, कशाबरोबरही तुम्ही खाऊ शकता. प्रवासाला नेऊ शकता, मुलांना डब्याला सुद्धा तुम्ही हे देऊ शकता. तर आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. आणि आपल्या कुकिंग तिकीट मराठीचे मसाले घ्यायचे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे. फक्त हाय मेसेज करून सगळ्या मसाल्यांची लिस्ट किंवा फोटो तुम्हाला बघायला मिळतील. किंवा आपल्या कुकिंग तिकीट मराठीची सी टी एम अशी वेबसाईटसुद्धा आहे, तिथे आपलं प्ले बटनसुद्धा तुम्हाला बघायला मिळतील, आपले मसाल्यांचे फोटो बघायला मिळतील, तिथूनसुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकता. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.